Wardha जिल्ह्यातील बोर धरण प्रकल्पात मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत मत्स्यसंवर्धन योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याचं दिसून येत आहे. एकीकडे अमृत योजनेच्या विहिरीसाठी दीड कोटी रुपयांचा खर्च करण्यात येतोय, पण त्यात चोपन्न लाखांचं एक तर असे अकरा मत्स्य संवर्धन शेती करणारे होतकरू तरुण यांनी सात वर्षांसाठी धरण लीजवर घेतल्यानं सांगण्यात आलंय. परंतु आज सहा कोटी रुपयांचं आज होतकरू तरुणांचं आणि केंद्रीय मंत्रालयाचं नुकसान होताना पाहायला मिळतंय. एकीकडे अमृत योजनेसाठी जी जागा दिली होती त्या जागेवर न करता Vishwaraj environment private limited Nagpur याचे आकाश राठी कंत्राटदार यांनी मात्र सर्व योजनेचा बट्ट्याबोळ करून शासकीय नियमांना धाब्यावर ठेवून आपली मुजोरी व अधिकाऱ्यांना न जुमानता अवैध मुरुम उत्खनन तसेच जलाशयाचं नुकसान व जलजीवनाचं नुकसान करणे हे त्यांचे ध्येय असल्याचं दिसून येत आहे. त्याचाच फॉरेस्ट रिझर्व्ह झोनमधून देखील रात्री अपरात्रीच्या अभयारण्यात असंख्य प्राण्यांचा वाच वास्तव असूनही त्यात प्रदूषणाचा रात्री अपरात्री वाहतूक करून व मध्य जंगलात उत्खनन करून वनविभागाचे देखील नियम तोडलेले असताना या वनविभागाची उपसंचालक मंगेश ठेंगडी यांनी मात्र चुप्पी साधली आहे. याचे कारण कळायला मार्ग नाही काय? या सर्व अधिकाऱ्यांचे आर्थिक साटेलोटे तर नाही ना? त्यातच सिंचन विभागाचे गुप्ता यांचे मोठे असण्याचेही संकेत दिसून येत आहेत. कारण यांनी परवानगी दिली तरी कशी, यात आता नागरिकात चर्चेला उधाण आलंय.
मी आहे आता बोर डॅमच्या एकदम मधोमध आहे, बोटमध्ये आहे आणि आपण जातोय आता जे मत्स्य व्यावसायिक आहे आणि जे केंद्र सरकारने प्रत्येक मत्स्य व्यवसायका व्यावसायिकाला एकूण चौपन्न लाख रुपयाचा त्यांचा एक व्यवसाय असते आणि त्यामध्ये इथून अ, अ, एकूण अकरा असे स्पॉट आहे जे चौपन्न चौपन्न लाख रुपयाचे अ, या ठिकाणी ते मत्स्य व्यवसाय करत आहे. परंतु हा जो आकाश राठी नामक जो कॉन्ट्रॅक्टर आहे याने जे या मत्स्य व्यावसायिकांचं सर्वात मोठं नुकसान केलं आहे ते आपण आता या ठिकाणी बघतोय आणि तेच बघण्यासाठी आलोय आणि थेट आपण दर्शकांना दाखवू शकतो की जे आकाश राठी यांनी जे मुरुम टाकलेला आहे अ, पाणी पुरवठा योजनाच्या विहिरीसाठी तो पाचशे मीटर अ, पण नाही आहे, तीनशे अठ्ठावन्न मीटर आहे, जे की अ, धरणाच्या दारापासनं त्याला स- पाचशे मीटरपर्यंत कुठलंही बांधकाम किंवा काहीही करता येत नाही. हा जर जलसिंचन विभागाचा नियम असताना देखील तो नियम धाब्यावर आकाश राठी या मुजोर कॉन्ट्रॅक्टरने इतकी मोठं नुकसान आज या फिश फार्मर लोकांचं केलेलं आहे. फिश फार्मर लोक करोडो रुपयाच्या या नुकसानीत आहे. आपण दाखवू शकतो या ठिकाणी हे अ, जे मत्स्य बीज आहे अ, हे संकलन कसं क- केलं जाते, त्याला कसं मोठं केलं जाते आणि एक वर्षामध्ये त्यांचं अ, उ- उत्पन्न जे आहे आणि त्यांचा रोजगार या ठिकाणी वाढीस येते. तर हे आहे मत्स्य अ, पा- व्यावसायिकांचं हे बीज आणि या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचे जे मासे आहे ते मोठे होतात आणि याच याच माशा माशांना याच माशांना ते अ, डॅममध्ये सोडतात. या ठिकाणी आपण बघू शकतो की हा मुरुम टाकल्याने अनेक माशांचा मृत्यू देखील झालेला आहे. तर आणि हा जो फेस या पाण्यावर जो फेस या ठिकाणी आलेला आहे हा त्या मुरुमामुळे हा फेस या डॅम डॅममध्ये आला आहे आणि या फेसामुळे अनेक माशांचा मृत्यू होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. आणि मत्स्य व्यावसायिकांनी अनेक ठिकाणी त्यांच्या तक्रारी केल्या आहे, परंतु जलसिंचन विभागाचे जे गुप्ता आहे यांना का कळलं नाही की हा पाचशे मीटरच्या आतमध्ये हा डॅम हे विहीर बनते आहे, त्या ठिकाणी बांधकाम होते आहे, भविष्यात हा डॅम सर्वात मोठा भरला जातो तर त्याचं देखील नुकसान होईल, मत्स्यपालकांचं नुकसान होईल. तर यांच्यावर त्यांचा वचक का राहिला नाही? कॉन्ट्रॅक्टर आकाश राठी हा सगळ्यात मुजोर व्यक्ती का भरतो आहे, ज्याला प्रशासनाला शासनाला जुमानत नाही आहे. बोर डॅमवर जो अमृत योजनेचा एक विहीर बांधणं सुरू आहे, जे पाणीपुरवठा योजनेची जे विहीर आहे ते आम्ही आपण दाखवू शकतो की धरणाच्या नियमानुसार जे डॅमचं गेट आहे त्यापासून पाचशे मीटरपर्यंत कुठलंही बांधकाम अथवा खोदकाम करता येत नाही, परंतु कंत्राटदार आकाश राठी यांनी सर्व नियमाला केराची टोकरी दाखवून या ठिकाणी तीनशे अठ्ठ्याण्णव मीटरवर इतका मोठा हजारो ब्रॉस मुरुम जो आहे तो डॅममध्ये टाकलेला आहे. आणि याचा जे मॅप होता हा मॅप वेगळाच काहीतरी सांगतो आणि ते जे अंतर आहे ते फक्त तीनशे अठ्ठ्याण्णव मीटर आहे, जे की पाचशेच्या वर व्हायला होतं हवं होतं, परंतु या या कंत्राटदाराने एकूण कितीतरी रोजगार हानी केलेली आहे हे सुद्धा आपण दाखवलेलं आहे. परंतु आपण आता या याच्यामध्ये जे सिंचन विभागाचे गुप्ता आहेत त्यांनी या प्रोजेक्टला परवानगी दिली कशी, हा सर्वात मोठा महत्त्वाचा जो विषय आहे हाच आता पुढे बघूया की नेमकं काय होणार आहे आणि ही परवानगी कशी त्यांना देण्यात आली आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Bor dam, Wardha.